आरग नगरीमध्ये नव्याने चालू झालेले चौगले इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड यांचे Maruti Suzuki sales and service workshop, Miraj road, Arag. आमच्याकडे मारुतीच्या सर्व अरिना व नेक्साच्या गाड्या बुकिंग व सर्व्हिसिंग करण्याची सोय. संपर्क Sachin Patil, service manager, mobile number सत्त्याण्णव त्रेसष्ट एकाहत्तर एक्याऐंशी एकवीस. Balasaheb Satpute, service manager, mobile number नव्याण्णव बावीस शहाण्णव अठ्ठ्याण्णव सत्तेचाळीस. शिंदेवाडी ते पंढरपूर पायी दिंडी सोहळ्यात तरुण वर्गांचा उत्स्फूर्त सहभाग. दिंडी सोहळ्याची वीस वर्षाची अखंड परंपरा. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. मिरज तालुक्यातील शिंदेवाडी येथील समस्त वारकरी संप्रदाय व ग्रामस्थांच्या पुढाकाराने शिंदेवाडी ते पंढरपूर पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात येते. शिंदेवाडी ते पंढरपूर पायी दिंडी सोहळ्याची वीस वर्षाची अखंड परंपरा चालू आहे. पांडुरंगाच्या भेटीची आस मनात धरून रामकृष्ण हरीच्या गजरात शेकडो वारकरी चालत पंढरपूरकडे मार्गस्थ होतात. विशेष म्हणजे या दिंडीमध्ये तरुण वर्गांचा सहभाग मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. कारण शिंदेवाडीमध्ये वारकरी संप्रदायाची परंपरा व त्यातून भक्ती मार्गाची मिळणारी शिकवण एक आदर्श या दिंडीमधून पाहायला मिळतो. माघवारीसाठी शिंदेवाडीहून पंढरपूरकडे जात असताना बेळंकी येथे दिंडीचे आगमन झाले. पाहूया यावेळी आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिंडीमधील वारकऱ्यांची भेट घेऊन व्यक्त केलेली चर्चा.
ही माझी मिरासी ठाव तुझे पायापासी, याचा धरीन अभिमान करीन आपुले जतन. या तुकोक्तीप्रमाणे शिंदेवाडी ते पंढरपूर हा पायी दिंडी सोहळा गेली वीस वर्षे या ठिकाणी चालत आलेला आहे. आणि या माध्यमातून गावातील तरुण मंडळी असतील, अन्यथा आणखी काही बाकीचे मंडळी असतील, यांचा वाढता सहभाग पाहून या अनुषंगानं हा दिंडी सोहळा अगदी मोठ्या प्रमाणात साजरा करत जात आहोत. या दिंडीचं या वर्षीचं हे विसावं वर्ष आणि या विसाव्या वर्षामध्ये गेली सहा ते सात वर्षाचा कालखंड जर पाहिला तर यामध्ये तरुणांचा हा वाढता प्रतिसाद यांना आम्हाला सुद्धा ही उभारी येते की अजून तरुण वर्ग या गावामध्ये तयार होत आहे आणि या दृष्टीनं पंढरीश परमात्म्याकडे वाटचाल करत आहे. ही ओढ पाहून अध्यात्माकडे कुठेतरी या तरुण वर्गाची ओढ वाढत चाललेली आहे दिसून येतं. या अनुषंगाने आम्ही हा दिंडी सोहळा प्रेरित करत चाललेलो आहोत. आजचा हा पहिला दिवस, आजचा शिंदेवाडी ते कवठे महांकाळ हा असा आमचा मुक्कामाचा दिवस हा आम्ही मार्गस्थ करत आहोत. दुपारची वेळ विसाव्याचा ठिकाणी या ठिकाणी दिंडी आज लिंगनूर येथे आलेली आहे. याचबरोबर बेळंकी या ठिकाणी आलेली आहे आणि त्याचबरोबर हा दिंडी सोहळा पुढे मार्गस्थ होत आहे. या ठिकाणी अनेक लोकांकडून आम्हाला भरभरून असा प्रतिसाद मिळत आहे. काही लोक आमच्या सेवाभावी वृत्तीने या ठिकाणी दुग्धपानाचा योग करतात, काही ठिकाणी रसपानाचा योग करतात, काही ठिकाणी नाश्त्याची सोय केलेली आहे, चहाची सोय केलेली आहे. अशा या सर्व जणांचा मी आभारी आहे. तसेच हा वाढता तरुणांचा भार पाहून आम्हालाही पुढं हे वाटत आहे की अशा अनुषंगाने आणखी आम्ही दिंडीमध्ये सुधारणा करून बऱ्याच उत्साहानं आणि उत्क उत्कटतेनं या ठिकाणी दिंडी आम्ही घेऊन जाऊ अशी आम्ही पंढरीश परमात्म्याच्या चरणी प्रार्थना करतो आणि इथे मी थांबतो.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.